नववर्ष दोन हजार सव्वीसच्या सुरुवातीलाच मकर संक्रांतीच्या मुहूर्तावर गुहागर समुद्रकिनारी संरक्षित करण्यात आलेल्या अंड्यांमधून तेहतीस कासव पिल्लांचा जन्म झाला असून नवजात कासव पिल्ले समुद्राकडे झेपावली आहेत. तर यावर्षीच्या मोसमामध्ये आतापर्यंत तेवीस घरट्यामधून दोन हजार पाचशे चोवीस कासव अंड्यांना संरक्षण देण्यात आले आहे. गुहागर समुद्रकिनारी गतवर्षाप्रमाणे यावर्षीही मोठ्या प्रमाणात कासव अंड्यांचे संरक्षण केले जात आहे. समुद्रकिनारी सहा कासव अंडी उबवणी केंद्र उभारण्यात आली असून कासव संवर्धनासाठी अकरा कासव मित्रांची नेमणूक करण्यात आली आहे. गुहागर समुद्रकिनारी ऑलिव्ह रिडले या जातीचे मादी कासव अंड्या घालण्यासाठी हजेरी लावत आहेत. पाऊस थांबल्यानंतर कासव विणींचा हंगाम सुरू झाला असून सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी गुहागर समुद्रकिनारी एकशे अठ्ठावीस अंड्यांचे पहिले घरटे आढळून आले होते. सदर अंडी तीन नंबरच्या कासव उबवणी केंद्रामध्ये संरक्षित करण्यात आली होती. या अंड्यामधून तेहतीस कासव पिल्लांचा जन्म बुधवारी मकर संक्रांतीच्या मुहूर्तावर झाला. दक्षिण कोकण कांदळवन विभाग विभागीय वन अधिकारी कांचन पवार, रत्नागिरी कांदळवन वनपरिक्षेत्र अधिकारी किरण ठाकूर, गुहागरचे वनपाल अमित निमकर यांच्या मार्गदर्शनाखाली वनरक्षक सिद्धेश्वर गायकवाड, कासवमित्र संजय भोसले व त्यांची अकरा कासवमित्रांची टीम कासव संवर्धनाचे काम करत आहे. बुधवारी जन्मलेल्या तेहतीस ऑलिव्ह रिडले कासव पिल्लांना सुरक्षितपणे समुद्रामध्ये सोडण्याची प्रक्रिया पार पडली. यामुळे गुहागर समुद्रकिनारी कासव महोत्सवाला सुरुवात झाली आहे. नवजात कासव पिल्ले समुद्रामध्ये सोडताना वनरक्षक सिद्धेश्वर गायकवाड, गुहागर नगरपंचायत मुख्याधिकारी स्वप्नील चव्हाण, जिल्हा परिषद बांधकाम शाखा अभियंता मंदार छत्रे, कासवमित्र संजय भोसले, शार्दूल तोडणकर, साहिल तोडणकर तसेच पर्यटक उपस्थित होते.